संघर्ष यात्रेमध्ये नारायण राणेंनी शिवसेनेवरती हल्लाबोल करत शिवसेनेला तडीपार केल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होणार नाही अशी टीका केली आहे. विरोधकांच्या संघर्ष यात्रेच्या चौथ्या टप्प्याला आजपासून सुरुवात होतीये. विशेष म्हणजे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणेही या यात्रेत सहभागी होणार आहेत. नारायण राणे चिपळूणपासून संघर्ष यात्रेमध्ये सहभागी होतील. गेल्या 3 टप्प्यात नारायण राणे संघर्ष यात्रेमध्ये सहभागी झाले नव्हते. विरोधकांची संघर्ष यात्रा फसली अशा शब्दात नारायण राणेंनी टीका केली होती. शेतकऱ्यांच्या समस्यांसह राज्यातील विविध प्रश्नांचा अजेंडा बनवत विरोधकांनी एकत्र येऊन संघर्ष यात्रेला 29 मार्च रोजी चंद्रपुरातून पहिल्या टप्प्याची सुरुवात केली.
हे आमच्या इथे खेडचे चार चार मंत्री हो, काय कामाचे? कधी प्रभावी काम केलं, एक लाईन तरी वृत्तपत्रात वाचली का हो? कोकणासाठी हा निर्णय घेतला कधी बोलले का हो? कोकणासाठी या 3 वर्षात हे निर्णय नवीन घेतले, मच्छीमारांना, शेतकऱ्यांना, बागायतदारांना, कॉन्ट्रॅक्टदारांना, वाळूवाल्यांना, हे 4 आणि गीते 5. त्याला ते टीव्हीवर यायला पाहिजे. यांना कधी पाहिलं काम कधी पाहिलंच नाही 3 वर्ष. गीते कधी पाहिले का हो तुम्ही? कधी बोलले का हो? बोलले तर काय दिलं काय कोणाला? ते मंत्री त्यांच्यासाठी आणि मातोश्रीसाठी, बाकीचा विषय त्यांचा नाही. 4 मंत्र्यांनी या 3 वर्षात कोकणाला काय दिलं ते सांगावं, नंतर या कोकणात पाऊल ठेवलं पाहिजे. फार कोकणची माणसं सहनशील आहे हो. हे जर बाकीच्या आमच्या कोल्हापूरमध्ये झालं असतं,